श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, येत्या रविवारी म्हणजे सहा एप्रिलला आलेली आहे भगवान श्री प्रभू राम ramnavami. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. काही सेवा देखील करायची आहे. भगवान प्रभू श्री राम रायांनी स्वतः रामायणामध्ये सांगितलेल्या या झाडांची आपल्याला पूजा करायची आहे. त्या झाडाला आपल्याला स्पर्श करून आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. यामुळे काय होईल तर आपल्या आयुष्यातील जो काही शत्रू आहे तर तो तुमच्यासमोर गुड गुडघे टेकवेल, घरात पैसाच पैसा येईल, दारिद्र्य संपेल, दुःख संपेल. तर असा हा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, हिंदू धर्मामध्ये ramnavami या सणाला अतिशय अत्यंत महत्त्व आहे. हिंदू धर्मात दरवर्षी चैत्र महिन्यात शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला रामनवमीचा उत्सव जो आहे, सण जो आहे तर तो साजरा केला जात असतो. आणि असं देखील मानलं जातं की या दिवशी भगवान श्री प्रभू राम हे राम यांचा जन्म झाला होता. म्हणूनच या दिवशी भगवान रामांच्या जयंतीचा उत्सव संपूर्ण भारतभर साजरा केला जात असतो. या दिवशी राम भक्त रामाची मनोभावे पूजा करत असतात आणि त्याचबरोबर माता सीतेची देखील या दिवशी पूजा केल्याने भक्ताला त्याच्या दुःखातून मुक्तता मिळते, घरात सुख शांती समृद्धी ऐश्वर्य मिळते राहतं. त्याचबरोबर या दिवशी दुर्गा देवीच्या देखील नऊ स्वरूपांची म्हणजे सिद्धदात्रीची पूजा केली जाते. रामनवमीची तिथीचा जो प्रभा प्रारंभ आहे तर तो चैत्र शुक्ल नवमी तिथीच्या दिवशी पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी होणार आहे आणि नवमी तिथीची समाप्ती ही सहा एप्रिलला दो रविवारी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी होणार आहे. तर अशा स्थितीत उदय तिथीनुसार आपल्याला सहा एप्रिलला ramnavami जी आहे तर ती साजरी करायची आहे. रामनवमीची भगवान श्रीरामांची पूजा करायची आहे. रामनवमीचा जो सर्वात शुभ मुहूर्त असणार आहे तर तो सकाळी आठ वाजून आठ मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत असेल. असा एकूण सुमारे दोन अडीच तास दोन तास एकतीस मिनिटांचा संपूर्ण कालावधी आपल्याला मिळ मिळणार आहे. तर बघा, यावेळेस रामनवमीला अनेक शुभ योग तयार झालेले आहे आणि प्रभू योगामध्ये जर आपण भगवान प्रभू रामांची जयंती जर साजरी केली तर त्याचं अनेक पटीनं आपल्याला प फळ जे आहे तर ते मिळत असतं. रामनवमीच्या दिवशी रवी पुष्यामृत योग तयार झालेला आहे. सुकर्मा योग, रवी योग, सर्वार्थ सिद्धी योग असे अनेक योग या दिवशी जुळून आलेले आहे. रामनवमीच्या दिवशी आपल्याला भगवान प्रभू श्रीराम रामांची आणि माता सीता सीतेची पूजा करायची आहे. सोबतच लक्ष्मण आणि हनुमंतराया यांची देखील पूजा करायची असते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीराम हे भगवान विष्णू देवांचे सातवे अवतार मानले जातात आणि त्यामुळे जर तुमच्याकडे भगवान श्री प्रभू रामांचा फोटो, मूर्ती असेल तर त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नसेल मूर्ती, फोटो किंवा मूर्ती नसेल तर मग आपल्याकडे भगवान बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकांच्या आपल्या देवघरामध्ये असतेच. तुम्ही त्या मूर्तीवरती सुद्धा अभिषेक करू शकता. त्यानंतर त्यांना तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे. हळदी कुं हळदी कुंकू नाही लावलं तरी देखील चालणार आहे, परंतु अष्टगंध चंदन लावायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचं आहे, तुळशी पत्र अर्पण करायचं आहे आणि जी काही तुमच्या मनातील इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर दुधामध्ये थोडीशी केसर किंवा हळद मिसळून जर तुम्ही मूर्तीवरती अभिषेक केला किंवा चंदन मिक्स पाण्यामध्ये करून त्या पाण्याने तुम्ही अभिषेक केला तरी देखील अतिउत्तम राहणार आहे. त्याने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता मूर्तीवरती. नक्कीच तुमच्या मनातील जी काय कठीण इच्छा आहे तर ती पूर्ण होईल आणि त्याचबरोबर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उपाय देखील करायचा आहे आपल्या, कारण आपल्या आजूबाजूला जवळपास अनेक प्रकारची झाडं झुडपं असतात आणि त्यामध्ये दैवी शक्ती निवास करत असतात. बघा, अशी काही लोक असतात ना, त्यांना आपली झालेली जी प्रगती आहे तर ती बघवत नाही. यालाच आपण शत्रू पिढ्यांचा त्रास जो आहे तर तो म्हणत असतो. कधीतरी आपल्या घराला कुणाची नजरही लागते आणि आपल्याला घराची बांध कुठेतरी बंद होऊन जातात जात असतात. घरात पैसा हा अजिबात येत नाही आणि आला तर तो आजारपण, अडचणी, दुःखामध्ये संपून जात असतो. त्याचप्रमाणे घरामध्ये सतत दारिद्र्य आपल्याला जाणवत असतं. अशा ज्या काही अनेक तुमच्या मनामध्ये समस्या असतील, मनामध्ये कठीणातील कठीण इच्छा असतील तर त्या पूर्ण करण्यासाठी आणि रा त्याचबरोबर स भगवान श्री रा प्रभू रामांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या झाडाची पूजा साक्षात प्रभू श्री रामचंद्र स्वतः करत होते. त्याचबरोबर या झाडाची पूजा केल्यामुळे शनी दोष, राहू दोष, केतू हे सर्व ग्रह जे आहेत तर ते आपले शांत होत असतात.
आणि भगवान श्री गणेशाला, महादेवांना सुद्धा हे जे झाड आहे तर ते अतिशय प्रिय आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर रामनवमीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही प्रभावी अशी सेवा करायची आहे. त्यामध्ये तुम्ही रामरक्षा स्तोत्र, रामरक्षा जी आहे तर ती प- आवर्जून पठण करायची आहे. आता रामरक्षा जी आहे तर ती संस्कृतमध्ये आहे, शब्द कठीण आहेत. आता कुणाला ती वाचता येत नाही किंवा उच्चार त्याचा नीट होत नाही तर सरळ तुम्हाला ज्यांना वाचता येत नाही त्यांनी यूट्यूबला लावायचे आहे आणि आपण देवांसमोर हात जोडून बसायचं आहे. आपण फक्त ऐकायची आहे, श्रवण करायची आहे. कारण ती संस्कृत असल्यामुळे आपण रोज काही पठण करत नाही. आता ज्यांना पठण करता येते किंवा जे रोज ऐकतात, पठण करतात त्यांना ती सोपी जाते, परंतु कधी कधीच्या न होता वाचणाऱ्याला किंवा ऐकणाऱ्याला ती रामरक्षा जी आहे तर ती आपल्याला पठण करणं थोडं अवघड जातं आणि ते शब्द संस्कृत असल्यामुळे आपल्याला पटकन ते उटाळत नाही. तर त्यामुळे तुम्ही ऐकली तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर आता हनुमान चालीसा पठण करायचे आहे. त्या आजूबाजूला जर कुठे प्रभू श्रीराम रायाचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये आवर्जून जावा आणि तिथे गेल्यानंतर प्रभू श्रीरामांना व तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे, फूल अक्षदा अर्पण करायचे आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. रामरक्षा स्तोत्र आमचं प तिथे प बसून तुम्हाला एकदा पठण करायचं आहे आणि आपल्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहे तर त्या व्यक्त करायच्या आहे. ज्यांना रामरक्षा म्हणणं पठण करणं शक्य नसेल त्यांनी रामकृष्ण हरी किंवा श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप केला तरी देखील चालणार आहे. तर तुम्हाला या सेवा जी आहे तर ती करायची आहे. त्याचबरोबर मला हा जो एक उपाय आहे तर तो सकाळी करायचा आहे किंवा सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम स्वच्छ आंघोळ जी आहे तर ती करून घ्यायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. आपल्या घराची रोजची जी काय आपली देवपूजा असते तर ती नित्यपूजा आपल्याला देवपूजा करून घ्यायची. भगवान सूर्यदेवांना अर्घ्य आवर्जून या दिवशी अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता सकाळी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो जोपर्यंत प्रभू रामांचा जन्म होतो म्हणजे एक वाजेपर्यंत आपल्याला हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. आणि ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी सायंकाळी पाच वाजे साडेपाच वाजेपर्यंत जरी केला तरी देखील चालणार आहे, कारण तो दिवसच रामनवमीचा आहे आणि पूर्ण शुभच दिवस आहे, शुभ मुहूर्तच आहे. त्यामुळे तुम्ही करू शकता. फक्त प्रयत्न करा की तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो एक वाजेपर्यंत करता येईल. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर सकाळी शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी पाच ते सात वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. हा उपाय कशासाठी आपण करत आहोत बघा, आपल्या घरामध्ये धनप्राप्ती व्हावी, लक्ष्मी प्राप्ती व्हावी, कर्जमुक्ती हो कर्जमुक्ती व्हावी, घरामध्ये आपलं जे काही कर्ज आहे तर ते लवकरात लवकर फिटावं, घरामध्ये पैसा यावा, आपला पगार वाढावा, घरामध्ये सतत वादविवाद होत असेल, कुंडलीतील वास्तुदोष, केतुदोष, राहुदोष तयार झालेले असतील, ग्रहदोष तयार झालेले असेल, वास्तुदोष घरामध्ये असेल किंवा पितृदोष असेल, त्याचबरोबर जीवनामध्ये अनेक अडचणी अडथळे येत असेल, कामामध्ये यश मिळत नसेल, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला सर्वांना शमीपत्राचं हे जे झाड आहे तर ते माहीत असेल, कारण शमीपत्राचं झाड म्हणजे आप आपल्या मराठी भाषेमध्ये त्याला सौंदडीचं झाड बोललं जातं बघा. तर सौंदड जे आहे तर ते झाड तुम्हाला जिथे मा माहीत असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि ह्या शमीच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. शमीच्या झाडाची पूजा केल्यामुळे जीवनातील कितीही पैशांच्या अडचणी असेल, दुःख असेल, रोग असेल, आजारपण असेल, त्याचबरोबर घरामध्ये असणारे ज असणारे संकटे असतील तर ते सर्व दुःख दूर होण्यासाठी मदत होत असते. तर आता आपल्याला या झाडाची पूजा कशा पद्धतीने करायची आहे बघा. जर हे झाड तुमच्या घरामध्ये ला लावायचं असेल तर तुम्ही कुंडीमध्ये सुद्धा लावू शकता. कुंडीमध्ये वगैरे न नर्सरीच्या ठिकाणी तो कुंडी कुंडीमध्ये लावू शकता, एखाद्या कुंडीमध्ये किंवा आता बकेट असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही लावू शकता. आता तुम्हाला हे झाड एखाद्या नर्सरीमध्ये मिळून जाईल. आता सर्वात प्रथम तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, लोटा भरून तांब्या पा तांब्याचाच लोटा घ्यायचा आहे तुम्हाला. त्यामध्ये थोडंसं कच्चं गाईचं दूध जे असतं तर ते घालायचं आहे, थोडेसे काळी मिरी असतात ती घालायची आहे, तर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, गुलाबजल टाकायचं आहे. नसेल तुमच्याकडे काही हरकत नाही, जे असेल ते टाका, जे नसेल ते नाही टाकलं तरी देखील चालणार आहे, परंतु प्रयत्न करा. गुलाबाच्या थोड्याशा पाकळ्या टाकायच्या आहे त्या लोट्यामध्येच तुम्हाला. त्यानंतर थोडीशी चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे. तुपाचा दिवा घ्यायचा आहे, धूप घ्यायचा आहे आणि हळदी कुंकू, फुलं, अक्षदा, प्रसादासाठी खडी साखर किंवा पिवळी मिठाई तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही घेऊ शकता. तर हे सर्व साहित्य पूजेचं घेऊन तुम्हाला तिथे जायचं आहे. सर्वात प्रथम आपण हळद आणलेली होती तर ती अर्पण करायची आहे, थोडेसे तांदूळ त्यावरती अर्पण करायचे आहे आणि हे जे पाणी आपण तयार करून आणलेलं आहे तर ते पाणी तुम्हाला श अर्पण करायचं आहे शमीपत्राच्या झाडाला. त्यानंतर मनामध्ये तुमच्या जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. श्रीराम जय राम जय जय राम तो हा मंत्र तुम्हाला सतत जपायचा आहे किंवा सीताराम सीताराम या मंत्राचा जप करत तुम्हाला हे पाणी अर्पण करायचं आहे.
आता यानंतर तुम्हाला अष्टगंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचं आहे. दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा सर्वप्रथम लावायचा आहे, कारण कोणतीही सेवा अग्निदेवतेच्या साक्षीने केल्याने ती भगवंतापर्यंत लवकर पोहोचत असते. त्यामुळे तिथे गेल्यावरती सर्वात प्रथम तुम्हाला दिवा आणि धूप लावून घ्यायचा आहे. नंतर तुम्हाला आपण हे सोबत आणलेलं जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर विधिवत झाडांचं पूजन करायचं आहे आणि मनामध्ये राम जय राम श्रीराम जय जय राम हा मंत्र जप आपल्याला सतत करत राहायचा आहे. आणि आपण साखर घेतलेली आहे किंवा प्रसाद घेतलेला आहे तर तो तुम्हाला तिथे अर्पण करायचा आहे आणि आपले दोन्ही हात ला लावायचे आहे शमीपत्राच्या झाडाला आणि आपली जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे, बोलायची आहे. त्यानंतर झाडाला तुम्हाला प्रदक्षिणा घालणं शक्य असेल तर अकरा प्रदक्षिणा आवर्जून घाला आणि तुम प्रभू रामांना प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो संपून जाऊ द्या, घरामध्ये पैसा येऊ द्या, घरातील दारिद्र्य संपू दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. यानंतर आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये ऑलरेडी हे झाड लावलेलं असेल तर त्याची सुद्धा तुम्ही स्वतः घरामध्ये पूजा करू शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, खूप छान अनुभव तुम्हाला याचा येईल. आणि फक्त ज्या वेळेस आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो, त्यावरती आपला विश्वास असणं, भक्ती असणं आणि आपण किती मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करतोय हा भा हे जे आहे तर हे महत्त्वाचं आहे. कोणतीही सेवा उपाय करताना पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायचा असतो, विश्वास ठेवून करायचा असतो, तरच आपल्याला त्या सेवेचा उपायांचा जो लाभ आहे तर तो होत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो रामनवमीच्या दिवशी करायचा आहे, करण्याचा प्रयत्न करा. आता ज्यांना काही अडचण असेल, जसं की मासिक धर्म असेल, सुतक असेल, आता सुतक असेल तर घरामध्ये कुणालाही करता येणार नाही, परंतु जर स्त्रीला जर पिरियड्स असेल तर घरामध्ये कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. फक्त पावित्र्य सांभाळायचं आहे आणि उपाय तुम्ही करू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.